आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी कुमारी स्वरा सतीश मस्के यांच्या वाढदिवसानिमित्त आजची निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. स्वरा हिला जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय सतीश भाऊ मस्के, जे उत्कृष्ट उत्कृष्ट क्रिकेटर आहेत आणि क्रिकेट खेळाचा उत्कृष्ट छंद आणि कृषी विभागामध्ये जॉब आहे आणि सतत आमच्यासोबत आधी सुरुवातीपासूनच बेघर बांधवांच्या सेवेमध्ये अग अगदी वाहून झोकून काम करत असतात आणि प्रत्येक वेळी मदतीचा हात. या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय सतीश भाऊ मस्के व मस्के परिवार यांच्याकडून स्वरा हिचा जन्मदिवस आणि कुमारी स्वरा लहानपणापासूनच बाबांसोबत फिरते आहे आणि त्यां तिलासुद्धा आवड आहे आणि हा माझा वाढदिवस हा निराधार निराश्रितांना मायेचा घास देऊन साजरा करावा अशी तिची इच्छा होती आणि बाबांनीसुद्धा ती इच्छा पूर्ण केली आणि अशा या निराधार असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी मायेचा घास देण्यासाठी मा मस्के परिवार या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचे मित्र सतीश भाऊसुद्धा आलेले आहेत. ताईसुद्धा सुद्धा या ठिकाणी बेघर बांधवांना वाढण करण्यासाठी आलेले आहेत. कुमारी स्वरासुद्धा वाढण करता करते आहे, बेघर बांधवांना मायेचा घास देते आहे. आदरणीय आमचे मित्र सतीश भाऊसुद्धा या ठिकाणी वाढण करताना आपणास दिसते आहे आणि या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी मस्के परिवार, आदरणीय सतीश भाऊ मस्के, आमचे क्रिकेट लवर्स ग्रुपचे मेंबर, सदस्य आणि धडाडीचे कार्यकर्तेसुद्धा, ज्यांनी आपल्या नंददीप फाउंडेशनला सुरुवातीपासून साथ दिली असे आमचे मित्र सतीश भाऊ. आज सतीश भाऊच्या मुलीचा जन्मदिवस आहे. आमच्या क्रिकेट ग्रुपच्या सर्व मेंबर्स हे या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला सहकार्य करीत असतात. मागच्या वेळी जगदीश जाधव सरांच्या मुलाचा जन्मदिवस होता, त्या दिवशी जगदीश जाधव सरांनीसुद्धा या बेघर बांधवांना भोजन सेवा दिली होती. आज आदरणीय सतीश भाऊ मस्के यांचा यांच्या मुलीचा जन्मदिवस आहे. आमची आणि आई लाडू लाडू आहे, जी खूप गोड मुलगी आहे आणि आमची आम्ही क्रिकेट खेळत असताना आमच्यासोबतसुद्धा ती यायची, सकाळी बाबांसोबत यायची. तशीच तिची आधीचीच ओळख होती आणि लहानपणी मी स्वराची केस कर्तनसुद्धा करायचो आणि आज ती आठवण घेऊन स्वरा या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आपला जन्मदिवस हॉटेलमध्ये अथवा इतर ठिकाणी साजरा न करता निराधारांना मायेचा घास देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. आणि या Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रावर मित्र आजपर्यंत या दोन वर्षामध्येच पाचशे सत्तरच्या वर बेघर निराधारांना आधार then देण्यात आला आणि पाचशे छप्पन बेघर बांधवांना बरं करून त्यांच्या घरी सु सुखरूप संपूर्ण भारतभर पोहोचवण्यात आलेलं आहे. हे विशेष कार्य महाराष्ट्रामध्ये आपल्या यवतमाळमध्ये महाराष्ट्रामध्ये यवतमाळमध्ये विशेष करून सुरू झालेलं काम आहे. रस्त्यावर कोणताही निराधार, पाय सडलेला असो, हात सडलेला असो, कोणताही बेघर असो, तशा निराधार बेघर बांधवांसाठी Nandadip Foundation करीत असलेल्या कार्याला आपण सर्वांनी जी साथ देत आहात ती साथ आणि त्या साथीमुळे या निराधारांना मायेचा घास मिळते आहे, त्यांना आधार मिळते आहे, त्यांना हक्काचं घर मिळते आहे. आपण सदैव आमच्या या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राशी केंद्राच्या पाठीशी उभे आहात खंबीरपणे, म्हणून ही सेवा अलगद आणि अविरत चालते आहे. स्वरा हिचा जन्मदिवस, स्वरा अगदी आनंदाने या बेघर बांधवांना वाढण करते आहे. आणि एक ताट आण दिशासाठी, विशाल दिशासाठी एक ताट आण बेटा. Very good very good. <laughs> हो ना.
एवढीच आहे, ते सोडून एवढीच आहे. चला चला चला. अरे दमकर, चल चल, ते सोडून एवढी.
एक दे याला, एक एक खा ना. भात नाही घेतला ना? जा. तू पोळी भाजी खाते नुसतं? भाजी खाते नुसतं? हा, तब्येत चांगली आहे, जा.
मला दहा देऊन दे बा.
बरं बरं बरं, थांबतो मी. वर सातशे पुरा थांबतो ना. ये समोर आता, समोर ये.